जिल्ह्यासह मराठवाड्याची जलवाहिनी असलेल्या जायकवाडी धरणात सध्या अठरा टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. पिण्याच्या पाण्याला प्राधान्य असेल आणि आगामी काळात परिस्थिती चिंताजनक राहील तर उद्योजकांच्या पाणी कपातीचा विचार करू, असं मत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोमवारी संवाद सेतू या उपक्रमातून माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. दोन हजार सोळा साली एप्रिल महिन्यात उद्योजकांच्या पाणी कपातीतील निर्णय झाला होता. त्यानंतर आठ वर्षांनी तशी परिस्थिती ओढावली की काय अशी भीती सध्या आहे. धरणात सध्या फक्त अठरा टक्के जलसाठा आहे. गेल्या वर्षी साधारणकारक आणि समाधानकारक पाऊस झाला नाही. जुलै ते ऑक्टोबरपर्यंत जायकवाडीत फारशी आवक झाली नाही. त्यामुळे नियमित लागणाऱ्या पिण्याच्या उद्योगांनी पाण्याची गरज बावन्न ते पंचावन्न एम एल डी पाण्याची गरज उद्योजकांना आहे. एम I D सीच्या योजनातून हा उपसा होऊन उद्योजकांना पाणी पुरवलं जातं. पाण्यासह उद्योग व इतर पाण्याची गरज धरणातील उपलब्ध साठ्यातून पूर्ण होण्यासाठी नियोजन करावे लागणार आहे. एप्रिल दोन हजार सोळामध्ये घेतला होता पाणी कपातीचा निर्णय आणि एप्रिल दोन हजार सोळामध्ये जिल्हा प्रशासनाने उद्योजकांच्या पाणी कपातीचा निर्णय घेतला. नंतर पावसाळ्यामध्ये धरणात पाण्याची आवक चांगली राहिली. मागील चार वर्षापासून धरणाचे दरवाजे उघडावे लागत आहे. दोन हजार तेवीस साली पावसानं दांडी मारल्यामुळे धरणात पाण्याची आवक कमी आहे. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, निवडणूक आणि पाणी टंचाई सोबत आहे. दर तीन दिवसांनी जिल्ह्यातील टंचाईचा आढावा घेत आहोत. रुजू झालो तेव्हा शंभर टँकर सुरू होते, आता चारशे त्रेचाळीस वर गेले आहेत. पाणी वाया जाणार नाही यासह पाण्यावर रसायन फवारणी करून जायकवाडीतील धरणातील अंदाजे लहान मोठ्या बेचाळीस पाणीपुरवठा योजना कार्यान्वित आहे. शिवाय दोन ते अडीच लाख शेतकरी देखील अवलंबून आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील गावे औद्योगिक वसाहतीसाठी पाणी आरक्षित आहे आणि शहराला रोज एकशे पस्तीस एम एल डी पाणीपुरवठा होतो, तर उद्योजकांना बावन्न एम एल डी पाणी उपसा होतो. म्हणजे शहराला रोज दोन दलघमी मिली पाणी लागतं. मृत जलसाठ्यातून साधारण दीड वर्ष पाणीपुरवठा होणे शक्य आहे. शहरातील गरज शहराची पाण्याची गरज दोनशे साठ एम एल डी असून सध्या एकशे पस्तीस एम एल डीचा पाणीपुरवठा शहराला होतो. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.